Welcome to Sisa kitchen. तर आज मी बनवलेली आहे इडली चटणी आणि सांबर. आज आहे संडे. तर इथे मी मिक्स डाळी घेतलेल्या आहेत, तूर डाळ, मूग डाळ आणि मसूर डाळ. तर डाळी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि अगदी सोप्या पद्धतीने आज मी सांबर बनवणार आहे. तर इथे मी एक कांदा घेतलेला आहे. कांदा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तर कांदा कट करून झाल्यावर यामध्ये टोमॅटो, हळद घालून आपण कुकर गॅसवरती ठेवणार आहोत. अशा पद्धतीने जर सांबर बनवलं तर वेळही खूप कमी लागतो आणि गेस्ट वगैरे येणार असतील घरी तर अगदी सोप्या पद्धतीने जास्त प्रमाणामध्ये आपण बनवून तयार करू शकतो. तर बघू शकता, कुकरमध्ये खाली पाणी घालून मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. इडलीचं बॅटर मी रात्रीच बनवून ठेवलेलं आहे. तर छान आता फुललेलं आहे. तर यामध्ये आता मीठ घातलेलं आहे आणि आता इडल्या आपण लावून घेऊयात आणि नंतर मी चटणी बनवणार आहे. आज आहे संडे, तर अचानक बाहेर जायची प्लॅनिंग झालेली आहे आणि मी सांबारचा कुकर लावला आणि नंतर मला समजलं की आज बाहेर जायचं आहे. तर म्हटलं चला ठीक आहे, पटापट नाश्ता करून बाहेर जाऊयात. तर इडलीचं पीठ भिजवताना मी 4 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि 2 चमचे मेथ्या घालून भिजत घातलेलं होतं आणि रात्री हे बॅटर पूर्ण तयार करून घेतलेलं आहे. इडलीच्या कुकरमध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि आता आपण झाकण लावून इडलीचा कुकरवरती ठेवून देऊयात गॅसवरती. त्यानंतर चटणीसाठी शेंगदाणे घेतलेले आहेत, फुटाणे घेतलेले आहेत. तुम्ही डाळवं असतं ते पण घेऊ शकता. त्यानंतर खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं ते मिक्सरला फिरवून घेतलं. त्यानंतर मीठ आणि थोडीशी साखर आणि कोथिंबीर घालून परत फिरवून घेतलेलं आहे. आता थोडंसं पाणी घालायचं आहे आणि एक मिरची पण घातली होती, पण ती मी दाखवायला विसरले. आणि आता पाणी घालून परत अजून फिरवून घेतलेलं आहे. तर मस्त अशी चटणी तयार झालेली आहे आणि आज मी चटणीला तडका देणार नाही, कारण खूप घाई आहे, वेळ कमी आहे आणि नाश्ता करून जायचा आहे. तर इडली आता तयार झालेल्या आहेत. इडली थंड झाल्यानंतर आपण काढणार आहोत. गरम गरम जर काढल्या तर डिशला त्या चिकटून राहतात. तर आता इथे आपलं पूर्ण डाळी आपण एकत्र एकजीव करून घेणार आहोत. त्यामध्ये कांदा आणि टोमॅटो पण आहे. तर पूर्ण एकजीव करून घेतलेला आहे रवीच्या साहाय्याने. आणि आता त्याच कुकरमध्ये सांबरला फोडणी देणार आहे. तर थोडंसं तेल घातलेलं आहे. त्यानंतर जिरं मोहरी घालणार आहोत. जिरं मोहरी छान तडतडले की त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूयात. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि त्यानंतर लाल तिखट आणि सांबर मसाला घालूयात. आणि आपण ज्या डाळी शिजवून घेतलेल्या आहेत तर त्या घालायच्या आहेत आणि गरजेनुसार पाणी घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, चिंच घातलेली आहे आणि थोडासा गूळ घातलेला आहे. तर ही अगदी सोपी पद्धत आहे सांबर बनवण्याची.
तर सांबरला उकळी आलेली आहे आणि मस्त अशी आपली इडली सांबर चटणी तयार झालेली आहे. तर बघू शकता, इडली आपली एकदम स्पंजी आणि मस्त झालेली आहे. तर आजचा झटपट असा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.